नमस्कार मित्रांनो, आज आपण समाजामध्ये कॉमनली आढळणारा त्वचा विकार सोरायसिस याबद्दल जाणून घेणार आहोत. या सोरायसिस बद्दल अनेक पेशंटच्या मनात अनेक शंका असतात, तर त्या कुठल्या? सोरायसिस हा आजार नक्की होतो तरी कशामुळे? हा ऑटोइम्युन डिसऑर्डर आहे म्हणजे नक्की आहे तरी काय? याची कारणे कुठली कुठली असतात? अनुवंशिकतेचा आणि सोरायसिसचा काही संबंध आहे का? वारंवार दहा ते पंधरा वर्षापर्यंत औषधी चिकित्सा घेऊन देखील हा आजार पुन्हा पुन्हा का उद्भवतो? तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी doctor Amrapali Nikam, doctor Amrapali Ayurved wellness centre या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करते. तर सोरायसिस या आजाराची कारणे तरी नक्की कुठली कुठली आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाच्या तीन कारणांचा समावेश होताना दिसतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आहार, दुसरी गोष्ट तुमचा विहार आणि तिसरं म्हणजे मानसिक कारणे. तर या तिघही कारणांचा समावेश आपल्याला सोरायसिस या आजारात होताना दिसतो. तर विरुद्ध आहार सेवन करणे, आहारामध्ये जी पदार्थ एकत्र खायला नाही सांगितली गेलेली आहेत आयुर्वेदानुसार, ती पदार्थ जर सातत्याने खाण्यात येत असतील तर आपल्याला त्वचा विकार उत्पन्न होताना दिसतात. त्यामध्ये जर दूध व दुधापासून बनवलेले पदार्थ आणि सॉल्टी फूड म्हणजे खारवलेले पदार्थ जर एकत्र खाल्ले जात असतील तर त्याला विरुद्ध अन्न असं म्हटलं जातं. त्यानंतर आयुर्वेदानुसार कुठल्याही प्रकारचे मांसजन्य पदार्थ आणि दूध एकत्र खाणं वर्ज्य सांगितलं गेलेलं आहे. तसेच अनेक प्रकारचे मिल्कशेक, दूध आणि फळे एकत्र खाणे हे देखील विरुद्ध अन्न मानलं जातं. अशा प्रकारचे पदार्थ जर सातत्याने खाल्ले जात असतील तर ते त्वचा विकारांचं एक महत्त्वाचं कारण ठरू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे विहार. तर विहारामध्ये जर अतिप्रमाणात प्रवास केला जात असेल, अतिप्रमाणात उन्हामध्ये काम केलं जात असेल किंवा सातत्याने सन एक्सपोजर जर होत असेल तर अनेक प्रकारचे त्वचा विकार व सोरायसिस सारखे आजार होऊ शकतात. तिसरं म्हणजे मानसिक कारणे. तर मानसिक कारणांमध्ये एखादी दुःखदायक घटना पूर्वी घडलेली असेल, त्याचप्रमाणे एखादी भीतीदायक घटना पूर्वी घडलेली असेल पण ती पूर्णपणे मनातून काढून टाकली गेली नसेल तर हे कारण स्ट्रेस वाढवणारी अशी असू शकतात आणि वाढलेल्या स्ट्रेसमुळे देखील सोरायसिस सारखे आजार निर्माण होतात. आयुर्वेदानुसार याचे दुष्य सांगताना म्हणजे हा व्याधी कुठे उत्पन्न झालेला असतो शरीरामध्ये ते सांगताना रस, रक्त आणि मांस धातू असं सांगितलं गेलेलं आहे. आयुर्वेदानुसार आपले शरीर हे सप्तधातूंनी बनलेले असते. सप्तधातू म्हणजे सात धातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सात धातू सांगितले गेलेले आहेत. तुम्ही दररोजच्या आहारामध्ये जो आहार सेवन करता त्याचे पचन होऊन नंतर जो आहार रस तयार होतो त्याला रसधातू असं म्हटलं जातं. हा रसधातू किती चांगल्या क्वालिटीचा तयार होतो त्याच्यावर तुमचा पुढचा रक्तधातू तयार होणे अवलंबून असते. जर तुमचा रसधातूच जर शुद्ध स्वरूपात तयार होत नसेल तर रक्तधातू देखील अशुद्ध स्वरूपात तयार होतो आणि पुढील मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे उत्तरोत्तर धातू देखील दूषित स्वरूपात तयार होतात. त्यामुळे त्वचा विकारांमध्ये सोरायसिसमध्ये रस, रक्त आणि मांस यांची दुष्टी आपल्याला झालेली दिसते. याचा अर्थ तुम्ही जो खात खात असलेला आहार आहे त्याचं पचन व्यवस्थित होत नाहीये आणि रसधातू जो तयार होतोय तोच दूषित स्वरूपात तयार होतोय. दूषित स्वरूपात तयार झालेला रसधातू रक्त देखील दूषित स्वरूपात तयार करतो आणि मांसाची देखील दुष्टी होताना दिसते. त्याच्यामुळे रस, रक्त आणि मांस या तिघ धातूंची दुष्टी आपल्याला सोरायसिसमध्ये आढळून येते. आता या व्याधीमध्ये व्याधी निर्माण होण्यापूर्वी पूर्वरूपे म्हणजे व्याधी तयार होण्यापूर्वी काय लक्षणं आपल्या शरीरामध्ये जाणवतात हे आपण बघूया. अभ्यंतर दाह म्हणजे शरीराला आतून गरम वाटणे, कंडू म्हणजे खाज येणे, त्वचेवर सारखी सारखी खाज येणे, तोंड येणे म्हणजे माउथ अल्सर्स डेव्हलप होणे, भूक न लागणे, भूक मंदावणे, अनोरेक्झिया ज्याला आपण म्हणतो, त्यानंतर ज्वर, फीवर येणे, तृष्णा, तहान अधिक प्रमाणात लागणे, त्वकवैवर्ण्य, त्वचेचा रंग बदलणे, बलहानी म्हणजेच जनरलाइज वीकनेस जाणवणे ही लक्षणं आपल्याला सोरायसिस डेव्हलप होण्यापूर्वी दिसून येतात. त्याचप्रमाणे जेव्हा सोरायसिस त्वचेवर डेव्हलप होतो तर तेव्हा कुठली लक्षणं आपल्याला त्यामध्ये दिसतात, तर त्यामध्ये स्केलिंग म्हणजे खाज येणे किंवा माशाच्या त्वचेप्रमाणे खवले शरीरावर डेव्हलप होणे, तसेच कोंडा पडणे, दाह होणे म्हणजेच शरीराची त्वचेची आग होणे, त्यातून रक्तस्राव होणे, त्या ठिकाणची त्वचा फाटणे, त्वचेचा रंग बदलणे अशी अनेक लक्षणे आपल्याला याच्यामध्ये दिसून येतात. आयुर्वेदानुसार कुष्ठाचे अठरा प्रकार सांगितले गेलेले आहेत. तर त्यामध्ये एक कुष्ठ नावाचा जो प्रकार सांगितला गेलेला आहे तर त्याचा संदर्भ सोरायसिस या व्याधीशी होतो. यामध्ये त्वचेचा वैवर्ण्य निर्माण होणे म्हणजे त्वचा काळवंडणे, त्वचेवर खाज केली असता त्यातून कोंडा पडणे, त्वचा फाटणे व त्यातून रक्त येणे ही महत्त्वाची लक्षणं आपल्याला सोरायसिसमध्ये दिसून येतात. या सोरायसिसमध्ये चिकित्सा तरी काय केली गेली पाहिजे, तर आयुर्वेदामध्ये सखोल विचार केला गेलेला आहे. यामध्ये शरीर शुद्धी करवून घेणे सर्वात महत्त्वाचे समजले जाते. जसं की पंचकर्माद्वारे वमन, विरेचन आणि रक्तमोक्षण करून किंवा मानसिक कारणे काही आढळल्यास त्यामध्ये शिरोधारा, नस्य असे पंचकर्म उपचार करून सोरायसिस आपण मुळापासून नष्ट करून घेऊ शकतो.
आयुर्वेदामध्ये जी औषधी द्रव्य वापरली जातात ती तिक्त रसाची म्हणजे कडू रसाची असतात. त्यामुळे सोरायसिसला चांगलाच फायदा होतो आणि तो आजार कमी होण्यास मदत होते. आयुर्वेदामध्ये उपचार पद्धती करताना प्रत्येक रुग्णाची प्रकृती तपासली गेली जाते. तसेच कफ, वात आणि पित्त यापैकी कुठल्या प्रकृतीचा व्यक्ती आहे आणि कुठले दोष वाढल्यामुळे सोरायसिस उत्पन्न झालेला आहे हे सखोल तपासून मगच उपचार पद्धती केली जाते. आणि पंचकर्म चिकित्सा देखील वाढलेल्या दोषानुसार त्यावर अवलंबून असते. तर कफासाठी वमन, पित्तासाठी विरेचन आणि वातासाठी बस्ती चिकित्सा असा उपचार यामध्ये केला जातो. जर सोरायसिस मुळापासून नष्ट करायचा असेल तर आयुर्वेद हा सर्वोत्तम उपाय आहे. वर्षानुवर्ष जर तुम्ही चिकित्सा घेत असाल आणि पुन्हा पुन्हा सोरायसिस उद्भवत असेल, तात्पुरताच रिझल्ट मिळत असेल तर तुम्ही नक्कीच आयुर्वेदिक ट्रीटमेंट फॉलो करा. आणि ही माहिती आवडली असेल तर doctor Amrapali Ayurved wellness centre या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.